रोहनच्या ताईचं लग्न ठरलं होतं. आई म्हटली, घराला रंग द्यायला हवा. सर्वानुमते घर रंगवण्याचं ठरलं. मग चर्चेतून पुढील मुद्दे समोर आले. घराला रंग आतून किंवा बाहेरून की दोन्हीकडून द्यायचा, रंगाचे दर, रंग देण्याचा मेहनताना, आपलं बजेट, येणारा अंदाजे खर्च. बघा, घराला रंग द्यायचं म्हटल्यावर एवढे मुद्दे चर्चेला आले. यातून खर्चाचा अंदाज घेऊन घराला आतून 4 भिंती आणि वरचं सिलिंग यांना रंग द्यायचं ठरलं. त्यांनी घराच्या सर्व खोल्यांची लांबी, रुंदी, उंची मोजली. योग्य घनाकृती म्हणजे लंब इष्टिकाचिती हे लक्षात घेऊन चारही भिंतींचं क्षेत्रफळ काढावं लागलं. इथे भिंतीच्या उभ्या पृष्ठांचे पृष्ठफळ काढावे लागेल. तसंच वरील सिलिंगचे पृष्ठफळ माहीत करून घेऊन रंग आणि मेहनताना यांचा दर बघून खर्चाचा अंदाज काढता येऊ शकेल. अशा स्वरूपाच्या प्रश्नांची उकल शोधण्याकरता घनफळ, पृष्ठफळ या संकल्पनांची मदत होते. आता संमिश्र सूत्रांचा वापर करून उकली कशा शोधायच्या यासाठी काही उदाहरणं सोडवूया. एका शंकूची त्रिज्या 6 सेंटीमीटर आणि उंची 24 सेंटीमीटर आहे. शंकू वितळवून त्याचा गोल बनवला. या गोलाची त्रिज्या काढा. उकल दिलेल्या बाबी. शंकूची त्रिज्या R बरोबर 6 सेंटीमीटर, शंकूची उंची H बरोबर 24 सेंटीमीटर. विचारलेल्या बाबी: गोलाची त्रिज्या बरोबर R बरोबर किती? शंकूचे घनफळ बरोबर गोलाचे घनफळ, म्हणून शंकूचे घनफळ बरोबर 1/3 पाय R वर्ग H बरोबर 1/3 गुणिले पाय गुणिले 6 गुणिले 6 गुणिले 24 बरोबर 12 गुणिले 24 गुणिले पाय. गोलाचे घनफळ बरोबर शंकूचे घनफळ 4/3 पाय आर घन बरोबर 12 गुणिले 24 गुणिले पाय. आर घन बरोबर 12 गुणिले 24 गुणिले 3/4, आर बरोबर 6 सेंटीमीटर.
एका चांदीच्या इष्टिकाचिती आकाराच्या तुकड्याची लांबी 18 सेंटीमीटर, रुंदी 10 सेंटीमीटर, उंची 22 सेंटीमीटर आहे. यापासून 4 मिलीमीटर जाडी असलेली 350 नाणी तयार केली तर नाण्याची त्रिज्या किती असेल? उकल. दिलेल्या बाबी. इष्टिकाचितीची लांबी बरोबर L बरोबर 18 सेंटीमीटर, रुंदी B बरोबर 10 सेंटीमीटर, उंची H बरोबर 22 सेंटीमीटर. नाण्याची म्हणजेच वृत्तचितीची जाडी H1 बरोबर 4 मिलीमीटर बरोबर 4/10 बरोबर 2/5 सेंटीमीटर. नाण्यांची संख्या बरोबर 350. विचारलेल्या बाबी. नाण्याची त्रिज्या बरोबर R बरोबर किती? नाण्यांची संख्या बरोबर इष्टिकाचितीचे घनफळ छेद नाण्याचे म्हणजेच वृत्तचितीचे घनफळ. म्हणून 350 बरोबर L गुणिले B गुणिले H छेद पाय R वर्ग H1 बरोबर 18 गुणिले 10 गुणिले 22 छेद 22 छेद 7 गुणिले R वर्ग गुणिले 2 छेद 5. R वर्ग बरोबर 18 गुणिले 10 गुणिले 7 गुणिले 5 छेद 2 गुणिले 350 बरोबर 9 गुणिले 10 गुणिले 7 गुणिले 5 छेद 350 बरोबर 9. म्हणून R बरोबर 3 सेंटीमीटर. नाण्याची त्रिज्या 3 सेंटीमीटर असेल. एका धातूच्या भांड्याचा खालचा भाग वृत्तचिती आकाराचा आहे आणि त्याचे झाकण अर्ध गोलाकार आहे. वृत्तचितीचे घनफळ 1256 घन सेंटीमीटर असून उंची 4 सेंटीमीटर आहे. वृत्तचितीच्या तळाची त्रिज्या आणि अर्धगोलाच्या तळाची त्रिज्या समान आहे. हे धातूचे भांडे बाहेरून रंगवण्यासाठी 10 रुपये प्रति चौरस सेंटीमीटर दराने किती खर्च येईल? उकल. आधी आपण उदाहरणात वर्णन केल्याप्रमाणे स्थूल आकृती काढून घेऊया. दिलेल्या बाबी. वृत्तचितीची त्रिज्या बरोबर R, उंची बरोबर H बरोबर 4 सेंटीमीटर, घनफळ बरोबर V बरोबर पाय R वर्ग H बरोबर 1256 घन सेंटीमीटर. घन सेंटीमीटर अर्धगोलाकार झाकणाची त्रिज्या बरोबर R बरोबर खर्चाचा दर 10 रुपये प्रति चौरस सेंटीमीटर. विचारलेल्या बाबी. भांड्याला बाहेरून रंग द्यायचा खर्च बरोबर किती?
आता बाहेरून रंग द्यायचा म्हणजे त्याचं एकूण पृष्ठफळ काढायला हवं. म्हणजे तळाचं क्षेत्रफळ, वृत्तचितीचं वक्र पृष्ठफळ, अर्धगोलाकार झाकणाचं वक्र पृष्ठफळ यांची बेरीज करावी लागेल. यासाठी आपण सर्वप्रथम त्रिज्या शोधूया. घनफळ माहीत आहे. वृत्तचितीचे घनफळ बरोबर पाय आर वर्ग एच 1256 बरोबर 3.14 गुणिले आर वर्ग गुणिले 4. आर वर्ग बरोबर 1256 छेद 4 गुणिले 3.14 बरोबर 314 छेद 3.14 बरोबर 100. आर बरोबर 10 सेंटीमीटर. वृत्तचितीचे तळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय आर वर्ग बरोबर 3.14 गुणिले 100 बरोबर 314 चौरस सेंटीमीटर. वृत्तचितीचे वक्र पृष्ठफळ बरोबर पाय आर एच बरोबर 3.14 गुणिले 10 गुणिले 4 बरोबर 31.4 गुणिले 4 बरोबर 125.6 चौरस सेंटीमीटर. अर्धगोलाचे वक्र पृष्ठफळ बरोबर 2 पाय आर वर्ग बरोबर 2 गुणिले 3.14 गुणिले 100 बरोबर 628 चौरस सेंटीमीटर. एकूण रंग देण्याचा पृष्ठभाग बरोबर वृत्तचितीचे तळाचे क्षेत्रफळ अधिक वृत्तचितीचे वक्र पृष्ठफळ अधिक अर्धगोलाचे वक्र पृष्ठफळ बरोबर 314 अधिक 125.6 अधिक 628 बरोबर 1067.6 चौरस सेंटीमीटर. रंग देण्याचा खर्च बरोबर 1067.6 गुणिले 10 बरोबर 10,676 रुपये. आपण काय शिकलो? शाब्दिक उदाहरणे सोडवताना दिलेल्या बाबी, विचारलेल्या बाबी समजून घेतल्या तर उकलीसाठी योग्य संकल्पनांची आणि सूत्रांची मदत घेता येते. स्वाध्याय. एका रोड रोलरची त्रिज्या 60 सेंटीमीटर असून लांबी 42 सेंटीमीटर आहे. एक मैदान सपाट करण्यासाठी रोलरला 100 फेरे पूर्ण करावे लागतात. सपाटीकरणाचा खर्च 20 रुपये प्रति चौरस मीटर असल्यास एकूण खर्च किती येईल? एक 4 मिलीमीटर व्यासाची धातूची तार वितळवून त्यापासून 9 सेंटीमीटर त्रिज्येचा गोळा तयार केला तर तारेची लांबी किती मीटर असेल?
एक शंकूच्या तळाच्या त्रिज्येएवढीच त्रिज्या असलेली वृत्तचिती तयार केली. शंकूची उंची 12 सेंटीमीटर असेल तर वृत्तचितीची उंची किती?